या रेसिपीला नक्की नाव काय द्यायचं, सगळाच घोटाळा आहे. हा अंडा मसाला नाही आहे, अंड्याची भुर्जी नाही, अंड्याचं ऑमलेट नाही आहे, सगळाच घोटाळा आहे. म्हणूनच कदाचित याचं नाव अंडा घोटाळा पडलंय. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण एकदम भारी लागते. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय? अंडा घोटाळा. नाव जरा वेगळं असलं तरी सुद्धा भुर्जीचाच एक प्रकार आहे, म्हणजे अंडा भुर्जीचाच प्रकार आहे. करायला एकदम सोपा आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, मग ती अवघड असो किंवा सोपी. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल पाच ते सहा चमचे बटर. त्याचबरोबर इथं मी दोन कांदे आणि चार टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन मिरच्या एकदम बारीक चिरून लागतील. दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, दोन ते तीन चमचे बेडगी मिरची पावडर, दोन चमचे पावभाजी मसाला, एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी लागेल, चवीप्रमाणे मीठ, भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर तीन ते चार अंडी उकडून घ्यायची आहेत आणि सहा ते सात अंडी आपल्याला कच्ची वापरायची आहेत. साहित्य बघितलं. आता या पदार्थाला बटर खूप लागतं, कारण ही खरं तर एक स्ट्रीट स्टाईल रेसिपी आहे. तुम्ही तेलात केलं तरी चालणार आहे किंवा बटर वापरताय कमी केलं तरी चालेल. पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये घ्यायचे चार क्यूब बटर, किंवा तुम्ही बटर कमी केलं तरी पण चालणार आहे. आता हे बटर आपल्याला थोडंसं वितळून द्यायचंय. थोडं थोडंसं मेल्ट झालं की मग यामध्ये लगेच आपण घालूयात बारीक चिरलेला कांदा. भुर्जी किंवा अंडा घोटाळा यासाठी कांदा भरपूर लागतो. गॅस मी आता थोडा मोठाच ठेवतीये आणि कांदा चांगला असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा असा मस्त बटरमध्ये छान मऊ मऊ झालेला आहे, त्यामुळे चव खूप मस्त येईल. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि दोन चमचे आलं लसणीची पेस्ट. आलं लसूण पेस्ट ताजीच वापरायची कोणत्याही पदार्थाला, चव छान येते. आता यालाही दोन मिनटं परतूया. आलं लसूण पेस्ट परतली, मस्त याचा सुवास येतो आलं लसणाचा. आता यामध्ये जातील बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो असे एकदम बारीक चिरायचे, म्हणजे ते छान असे त्याच्यामध्ये मिसळले जातात. भुर्जीला टेक्स्चर खूप चांगलं येतं आणि भुर्जीमध्ये टोमॅटोचा वापर जास्त करायचा. टोमॅटोसोबतच यामध्ये जाईल चवीपुरतं मीठ. मीठ फक्त टोमॅटोच्या चवीपुरतं घातलंय. याला मिक्स करायचं आणि आता गॅस मी मोठाच ठेवणार आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. याला परतत परतत शिजवा किंवा सरळ काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं, चार पाच मिनिटं शिजून द्यायचं, मध्ये मध्ये मॅश करत राहायचं. टोमॅटो पटकन शिजले जातील. आपण तसंच करूया. याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि मंद आचेवर पाच मिनिटं शिजून देणार आहे. आता एक पाच मिनिटं याला आपण झाकून ठेवलं होतं, मध्ये मध्ये मी मॅश करून घेतलं. आता बघा टोमॅटो छान मऊ शिजलेले आहेत.
टोमॅटो चांगले मऊ झाले. आता आपल्याला काय करायचंय, मध्ये थोडंसं बटर घालायचं. या बटरवरच घालूया बेडगी मिरची पावडर, पावभाजी मसाला आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी भाजून घेतली, हाताने अशी चुरून घालायची. त्याला थोडंसं असं परतायचं आहे तिथल्या तिथंच बटरमध्ये, म्हणजे हे मसाले आहेत ना असे जळत नाहीत. बटरमध्ये थोडेसे परतले की मग या मसाल्यामध्ये किंवा या कांदा टोमॅटोमध्ये चांगले मिसळून घ्यायचे. हे सगळे मिसळले, दोन मिनटं चांगलं परतूया. मसाले दोन मिनिट परतले, थोडंसं पाणी घालायचं, दोन तीन चमचे. गॅस मोठा करायचा, याला चांगलं असं रटरट शिजवून घ्यायचं एक दोन मिनिटासाठी. तर पाणी घालून याला आपण मस्त दोन मिनिटं परतून घेतलंय. आता आपल्याला काय करायचं, याला थोडं मॅश करायचं. भुर्जी असो अंडा घोटाळा असो, मॅश करणं गरजेचं आहे. याला आपण मॅश करून घेतलंय, छान मॅश झालं. आता यामध्ये घालायची आहेत उकडलेली अंडी, पण ती अशीच न घालता किसून घालायची. तर ही अशी रेसिपी आहे, खरं तर भुर्जीप्रमाणेच आहे, पण थोडी अंडी मॅश करून घातली जातात, थोडी कच्चीच फेटून घातली जातात आणि वर ऑमलेटप्रमाणे हाफ फ्राय अंडं पण ठेवलं जातं. कदाचित म्हणूनच याचं नाव अंडा घोटाळा असेल, कारण भुर्जी आहे का ते ऑमलेट आहे का भू दुसरं काय आहे हे कळत नाही ना, म्हणून. अंडी किसून घेतली, यामध्ये जाईल भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आधी आपण मीठ घातलंय, अंदाजाने मीठ घालायचंय. थोडंसं मीठ घातलं उकडलेल्या अंड्यांपुरतं. याला चांगलं मिक्स करूया. याला मिक्स करून घेतलं तर पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि याला पुन्हा दोन मिनटं परतायचं. दोन मिनटं याला मस्त परतलं. आता सगळं छान शिजलंय. आता यामध्ये जातील कच्ची अंडी. तर साधारण तीन ते चार अंडी यामध्ये मी फोडून घालतेय आणि चार. या अंड्यावर आता थोडंसं मीठ घालूया, म्हणजे ती आळणी लागणार नाही. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं असंच सोडायचं. ही अंडी आपल्याला थोडीशी सेट होईपर्यंत अशीच ठेवायची. तीन ते चार मिनिट झाकून ठेवलं होतं. अंडी अशी थोडीशी सेट झालेली आहे. आता आपल्याला ही अंडी याच्यामध्ये मिसळून घ्यायची. गॅस आता मी थोडा वाढवतीये आणि याला चांगलं असे त्याचे चांगले चंक्स होईपर्यंत, याच्यात चांगले मिक्स होईपर्यंत परतूया. एक दोन मिनटं परतावं लागेल. हे बघा, याला मस्त परतलंय, अंडी गायब झाली म्हणजे याच्यात मिसळली गेली. आता पुन्हा याच्यामध्ये आपल्याला घालायची आहेत अंडी. आता आपण काय करायचं, याला थोडंसं सेट करायचं. एक अंड असं मधोमध फोडून घालायचं. दोन अंडी मी फोडून घातली. आता यावर आपल्याला घालायची आहेत थोडंसं मीठ, थोडी मिरची पावडर, पाहिजे तर तुम्ही इथंही पावभाजी मसाला वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर. गॅस एकदम कमी ठेवायचा. ही अंडी थोडीशी अशी हाफ फ्राय होईपर्यंत किंवा थोडी घट्ट होईपर्यंत अशीच मंद आचेवर ठेवायची. दोन मिनिट लागतील. आपण तीन ते चार मिनिटं अंडी अशीच ठेवून दिली होती. हाफ फ्राय झालेली आहेत. हाफ फ्राय अंडंसुद्धा केलं जातं. तुम्हाला पूर्ण करायची असतील किंवा मिसळायची असतील तर तसंही चालेल. गॅस बंद करूयात. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर आणि आपला हा मस्त अंडा तवा मसाला तयार झाला. एकदम स्ट्रीटवर किंवा गाडीवर मिळतो ना तसा. आता हा खातात कसा, तर गॅस मी बंद केलाय. याला असंच अलगद उचलायचं. याच्यासोबत ते वरचं जे हाफ फ्राय ऑमलेट असतं ना ते सुद्धा घ्यायचं, बरोबर उलताण्यामध्ये सर्व करायचं आणि याच्यासोबत बटर लावून भाजलेला पाव. तव्यावर थोडंसं बटर घाला, आवडीत आवडत असेल तर थोडंसं पावभाजी मसाला घाला, त्याच्यामध्ये पाव भाजायचा आणि याच्यासोबत सर्व करायचा. सोबतीला कांदा द्यायचा असेल, जे आवडीचं पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा ही अंडा घोटाळ्याची रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.